निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Nashik Pune महामार्गावर जुना चंदनापुरी घाटात ट्राफिक जाम यामुळे महामार्गाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. संगमनेर तालुक्यातून जाणारा पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरती महामार्गाच्या भोंगळ कारभारामुळे वाहन प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर अनेकांना जीव देखील गमावावा लागलेला आहे. अनेक दिवसांपासून रखडलेल्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणामुळं चंदनापुरी घाटातील वाहतूक जुन्या घाटातून चालू केल्यानं घाटात ऐन सकाळी सकाळी आज मोठी वाहतूक कोंडी झालेली बघायला मिळाली. महामार्गाच्या अनागुंदी कामाचा फटका हा वाहन प्रवाशांना बसला आहे. अनेक दिवसांपासून या महामार्गाचे काम सुरू आहे. काम सुरू झाल्यापासून असंख्य अपघात झालेले आहेत. यात कुणी गंभीर जखमी झालं तर कुणाला कायमचं अपंगत्व आलं आहे, कुणाला जीव देखील गमवावा लागला आहे. रस्त्यावर होणारे अपघात अतिशय गंभीर बाब असून टोल प्रशासनचे मात्र या अपघातांकडे दुर्लक्ष आहे. टोल प्रशासन फक्त टोल घेण्यात अग्रेसर आहे. Rajsatta News bureau, Sangamner.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.